छत्रपती कारखान्याची निवडणूक आता जवळपास निकाल पहायला लागलेला आहे काय परिस्थिती पर आहे चांगली परिस्थिती आहे साधारणपणे एकंदर जर बघितलं आपल्याला की छत्रपती कारखान्यामध्ये एकूण मतदान जे आहे ते साधारणपणे बावीस हजार सातशे ब्याऐंशी हे अ वर्गाचं आहे आणि ब वर्गाचा आहे ते तीनशे चोवीस आहे असं एकूण तेवीस हजार आहे परंतु आता बावीस हजार सातशे ब्याऐंशी पैकी जवळजवळ शहात्तर बूथ मधले पन्नास टक्के बूथ म्हणजे नऊ हजार मत मतदान आहे आपलं सतरा हजार एकशे नव्याण्णव त्यातलं वर्गाचं आहे सोळा हजार नऊशे सोळा यातील पन्नास टक्के मतदान हे साधारणपणे सत्तीस टेबलावर सदतीस टेबलांवर मोजायला घेतले येथील मते नऊ हजार अडतीस टेबलावर नऊ हजार मते मोजून झालेली आहेत यामध्ये नंबर एक गट नंबर दोन म्हणजे गट नंबर एक लासूरन्यासाय गटनंबर दोन आहे आणि नंबर तीन उद्धटचा आहे याचा समावेश आहे यामध्ये जगदंबा श्री जगदंबा पॅनेलचे सगळे उमेदवार आघाडीवर आहेत जय भवानी माता पॅनेलचे उमेदवार सगळे आघाडीवर आहेत साधारणपणे आमच्या पॅनलला झालेल्या मतदानाच्या सत्तर टक्के मतं मिळत आहेत आणि विरोधी तीस टक्के मतं मिळत आहेत लासूरने गटातून पृथ्वीराज जाचक त्यांना साधारणपणे सहा हजारच्या आसपास मतं मिळत आहेत आणि तीन हजार विरोधात जात आहेत तर शरद आमदार यांना पण तेवढीच मतं म्हणजे पॅनल टू पॅनल वोटिंग होते याप्रकारे कुठली अडचण नाही साधारणपणे याचे जे राऊंड आहेत ते रात्री उशिरापर्यंत चालतील आत्ता पहिल्या राऊंडमध्ये म्हणजे पन्नास टक्के मतामध्ये पहिल्या गटमधले दोनच उमेदवारांचं मतमोजणी पूर्ण होती ती बाकीची हळूहळू प्रशासन सोचतो साधारणपणे पाच ते सहा वाजेपर्यंत पहिली फेरी पूर्ण होईल आणि रात्री दहा वाजता अंतिम निकाल निवडणूक एकतर्फी होईल असं एकंदरीत चित्र आपल्याला वाटतंय का हो आहे ना, ना। आता जे तुम्ही बघितलं तर इंदापूर तालुक्यातल्या तीन गट मुजून झालेले आहेत त्या ठिकाणी सत्तर तीस झाले राहिलेले तीन गट आहे त्याच्यामध्ये अंतुरण्याचा गट आहे आणि बारामतीचे दोन गट आहे गट नंबर पाच चा अंतुरण्याचा गट हा आता वनवे चाललेला आहे जर आम्ही बघितलं तर बारामती ऐंशी वीस चालणार आहे जर हा रेशो साधारणपणे भरणीमामांचा एरिया अजितदा एरिया ह्या जर काउंट केला तर सत्तर ते तो रेशो खाली ऐंशी वीसवर यायला काय अडचण नाही आणि ऐंशी मतदान मत्त हे पार्टीच म्हणावं लागेल सभासदांना आपण कशा सभासदांच्या आपण कशा पद्धतीने आभार मी माने। आभार मानेन पण पूर्ण सगळे मतमोजणी झाल्यानंतर पण निश्चितपणे सभासदांनी पॅनल टू पॅनल वोटिंग केलेलं आहे क्रॉस वोटिंग एका दुसऱ्या भागामध्ये झालंय तो भाग सोडला तर अजितदादा पवारसाहेब दत्तात्रय भरणेभाव आणि पृथ्वीराज जागे यांच्या नेतृत्वावर सभासदांनी विश्वास टाकलाय हे आता स्पष्ट झालेलं आहे हे अगोदर आपल्याला डिक्लेअर करता येईल त्यानंतर जनरल जागा कारण जनरल जागेचं काउंटिंग थोडा उशीर लागणार आहे त्याच्यामुळे स्टेप बाय स्टेप साधारणपणे रात्री दहा वाजेपर्यंत सगळे निकाल केलेला इथे